नमस्कार, आजच्या व्हिडिओत आपल्याला बघायचं आहे लालबागच्या राजाची कथा. ओके, तर ही कहाणी आहे इसवी सन 1932मधील मुंबई येथील लालबाग परळमधील. तेव्हा मुंबई हे शहर आपणा सर्वांना बॉम्बे म्हणून प्रचलित होते. बॉम्बे या शहराला इंग्रजांच्या दृष्टिकोनातून तेव्हा खूप अधिक महत्त्व दिले जात होते, कारण देशातील इतर सर्व राज्यांच्यामध्ये जो व्यापार होत होता त्यांच्यापेक्षा अधिकतम उद्योग व्यापार हा त्याकाळी बॉम्बे येथे होत असे. त्यामुळे त्याकाळी बॉम्बे हे शहर देशाच्या राजधानी असलेल्या दिल्ली शहरापेक्षा अधिक वरचढ मानले जात होते. बॉम्बे शहरात समुद्र किनारे देखील जवळच होते, म्हणून बॉम्बे या शहरातून एकेकाळी ब्रिटिशांना व्यापार उद्योग करण्यासाठी खूप नफा प्राप्त होत असे. ब्रिटिश काळामध्ये बॉम्बेमध्ये तेव्हा अनेक नवनवीन उद्योग व्यवसाय उदयास आले होते. मोठे मोठ्या कारखान्यांची देखील इथे तेव्हा बांधणी करण्यात आली होती. जागोजागी नवनवीन उद्योग व्यवसाय कारखाने सुरू झाल्याने बॉम्बे या शहराचे पूर्ण स्वरूपच तेव्हा बदलून गेले होते. यातच बॉम्बेमध्ये तेव्हा अजून एक नवीन उद्योग क्षेत्राचा उदय झाला, तो म्हणजे कुठला? टेक्स्टाईल मिलचे कापड गिरणीचा. तिथे देखील त्याचे काम सुरू करण्यात आले. त्याकाळी लालबाग परळ भागात अनेक कापड गिरण्या बांधण्यात आल्या होत्या. काम जोरात चालू झाल्याने या गिरणीत कामासाठी अधिक मजुरांची आवश्यकता भासू लागली, ज्यामुळे इथे कामगारांसाठी रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होऊ लागल्या. या कापड गिरणीत जे मजूर काम करीत असे ते इथेच लालबाग परळमध्ये राहू लागले, म्हणजे कायमचे स्थायिक झाले, ज्यामुळे लालबाग परळ भागात लोकांच्या वस्त्यांच्या चाळींचे प्रमाण वाढत गेले. बॉम्बेमध्ये झपाट्याने होत असलेल्या या विकासामुळे इथे लोकांना राहण्यासाठी हळूहळू जागेची कमतरता भासू लागली. म्हणून त्या काळातील इंग्रज सरकारने लालबाग परळ येथील असणारी पेरू चाळ व तेथील मार्केट हटवून त्या जागी नवीन कारखाना उभारायचे ठरवले. लालबाग परळ येथील मार्केटमध्ये माशांची विक्री करणाऱ्या लोकांसमोर यामुळे मासे विक्रीसाठी आता कुठे बसायचे असा जागेचा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा लोकमान्य टिळकांनी प्रारंभ केलेला सार्वजनिक गणेशोत्सवाचा कार्यक्रम पुण्याबरोबरच मुंबई येथे देखील पसरला होता, ज्याने लोकांच्या मनात श्रद्धा तसेच भक्तीची भावना निर्माण होऊ लागली. याचसोबत या सार्वजनिक गणेशोत्सवामुळे येथील सर्व लोकांना एकत्र जमता येत होते, संघटित होता येत होते. मुंबईमध्ये देखील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना होऊ लागली होती. अशा परिस्थितीमध्ये जे लालबाग परळमधील मासे विक्री करणारे कोळी लोक होते त्यांनी त्यांचा मासे विक्रीसाठीचा जो जागेचा प्रश्न निर्माण झाला होता तो सुटावा म्हणून सर्वांनी मिळून गणपतीला साकडे घातले, ज्यात त्यांनी गणपतीला अशी मागणी केली की गणपती बाप्पा, आम्हाला आमच्या विक्रीकरिता हक्काची जागा मिळवून दे, प्राप्त करून दे. हा लालबाग परळ येथील मासे विक्री करणाऱ्या लोकांकडून आपल्या इच्छापूर्तीसाठी गणपतीला केलेला पहिला नवस होता. त्यानंतर गणपतीला नवस बोलल्यानंतर या सर्व मासे विक्रेत्यांनी नवीन जागेचा शोध घेण्यास सुरुवात केली, ज्यात त्यांना यश प्राप्त झाले. अनेक व्यापाऱ्यांनी त्यांना ह्यासाठी मदत देखील करण्याचे आश्वासन आणि अवघ्या एका वर्षात त्यांना त्यांच्या प्रयत्नांचे फळ प्राप्त झाले. लालबाग परळमधील मार्केटमध्ये मासे विक्री करत असलेल्या या सर्व मासे विक्रेत्यांना त्यांना विक्रीकरिता स्वतःच्या हक्काची जागा अखेरीस प्राप्त झाली. गणपतीला जो नवस या मासे विक्रेत्यांनी केला होता तो पूर्ण झाला. गणपती बाप्पाच्या कृपेने या चमत्कार घडून आल्यामुळे येथील लोकांनी ज्या मार्केटमध्ये त्यांना मासे विक्रीसाठी जागा प्राप्त झाली तिथेच एक गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करण्यात आली. स्थापनेच्या पहिल्या दिवसापासून नवसाला पावणारा गणपती म्हणून हा गणपती अख्खा लालबाग परळ तसेच देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रसिद्ध झाला होता. म्हणून दूरवरचे बाहेरगावचे लोक देखील इथे गणपती बाप्पाला नवस बोलण्यासाठी येऊ लागले. तेव्हापासून हा गणपती नवसाला पावणारा गणपती म्हणून जगभर ओळखला जाऊ लागला. या गणपतीला केलेला आपला प्रत्येक नवस नक्कीच पूर्ण होतो अशी भाविकांची दृढ श्रद्धा या गणपती बाबतीत निर्माण झाली. हळूहळू हा गणपती इतका विख्यात झाला की मुंबई येथील गणेशोत्सवांचा हा प्रमुख घटक बनला. हा गणपती लालबाग परळ येथील मार्केटमध्ये स्थापित केला असल्यामुळे लोक या गणपतीला लालबागचा राजा म्हणून संबोधित करू लागले. हा गणपती लालबाग येथील लोकांच्या मनावर राज्य करतो म्हणून यास लालबागचा राजा असे देखील म्हटले जाते. आधीपासूनच ही गणेशाची मूर्ती विविध स्वरूपात साकारली जाऊ लागली. हा गणपती कधी मासेमारी करणाऱ्या कोळी लोकांच्या होडीत बसलेला आहे, तसेच श्रीकृष्णाप्रमाणे गणपती बाप्पा रथ चालवत आहे असे दृश्य असणारी अशी देखील गणपतीची मूर्ती येथे साकारण्यात आली होती. यामुळे लालबागचा हा गणपतीचे स्वरूप आणि याच्या आजूबाजूला केला जाणारा देखावा, रोषणाई लोकांच्या आकर्षणाची मुख्य बाब बनली. या गणपतीच्या मूर्तीच्या उंचीत देखील आता वाढ करण्यात आलेली आहे. तसे इथे स्थापन केली जाणारी सध्याची गणपतीची मूर्ती किमान 20 ते 25 फूट इतकी लांब असते. आज लाखो भाविक गणेशोत्सवात ह्या नवसाला पावणाऱ्या लालबागच्या राजाचे दर्शन घ्यायला लांबून लांबून येतात. गणेशोत्सवाच्या काळात रोज किमान 1 लाख भाविक हे रांगेत उभे राहून या लालबागच्या राजाचे दर्शन घेत असतात. या गणपतीची मूर्ती बनवायची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या चरणांपासून केली जाते. या दिवशी पूजन सोहळा देखील आयोजित करण्यात येत असतो. गणेशोत्सवाच्या या काळात मोठमोठ्या सेलिब्रिटी आणि अभिनेते, राजकीय कार्यकर्ते, नेते मंडळी ते खास लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. या काळात ह्या मंदिरात येणाऱ्या सेलिब्रिटींच्या नेत्यांच्या सुरक्षिततेसाठी विशेष पोलीस पथक नेमण्यात येतात. दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झालेली आपणास इथे दिसून येते. नवसाच्या रांगेत तर लाखो भाविक 10 ते 12 तास नंबर लावून उभे राहत असतात. इतकी भयानक गर्दी गणेशोत्सवात येथे असते. लालबागच्या राजाची विसर्जनाची मिरवणूक मोठ्या राजेशाही थाटात काढली जाते. लालबागमधून निघालेली गणपतीची विसर्जन मिरवणूक गिरगाव चौपाटी येथे पोहोचण्यास अक्षरशः दुसऱ्या दिवसाची पहाट होऊन जाते.
धन्यवाद.